सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. बौद्ध पौर्णिमेनिमित्त सद्गुरू बालावधूत बालमुकुंद दत्त महाराजांचा उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा झाला. गंगावेशमधील मुकुंद पुरेकर यांच्या वतीनं दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो. यंदाही या उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दुपारी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सद्गुरू बालावधूत बालमुकुंद दत्त महाराज यांचा Kolhapur शहरात मोठा भक्तवर्ग आहे. दरवर्षी बौद्ध पौर्णिमेला सद्गुरू बालावधूत बालमुकुंद दत्त महाराजांचा उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केला जातो. Kolhapur आतील गंगावेशमधील स्वर्गीय मारुती पुरेकर यांच्या वतीनं दरवर्षी दत्त महाराजांचा उत्सव साजरा केला जातो. आता त्यांचे चिरंजीव मुकुंद पुरेकर बालावधूत दत्त महाराजांचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करतात. आज सकाळी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मनीषा वास्कर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत आरती आणि अन्य धार्मिक कार्यक्रम पार पडले. संत गोरा कुंभार भजनी मंडळ आणि विठ्ठलपंथी कुंभार मंडपाच्या भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. दुपारी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.